नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 नोव्हेंबर. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर साई गौतम गोपालकृष्ण. नोव्हेंबर 2025मध्ये IISc Bengaluru मधील मटेरियल्स इंजिनिअरिंग विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर साई गौतम गोपालकृष्ण यांना मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार जाहीर झालेला आहे. 2025चा हा मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार आहे तो देण्यात आलेला आहे डॉक्टर साई गौतम गोपालकृष्ण यांना. हा पुरस्कार त्यांना संगणकीय पदार्थ विज्ञान क्षेत्रातील कार्यासाठी प्रदान केला जात आहे. तसेच मिश्र धातूंच्या प्रगत मॉडेलिंगमधील त्यांच्या उल्लेखनीय संशोधन योगदानासाठीही त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुरस्काराचे वितरण 13 डिसेंबर 2025 रोजी गोवा येथील नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी येथे होणाऱ्या मनोहर पर्रीकर विज्ञान महोत्सवात केले जाईल. डॉक्टर साई गौतम यांचे संशोधन आधुनिक पदार्थ अभियांत्रिकी व उद्योग क्षेत्रासाठी मूल्यवर्धक आणि दिशादर्शक ठरलेले आहे. तर त्यांची निवड ही डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने केलेली आहे. मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार हा जो पुरस्कार आहे हा माजी संरक्षण मंत्री आणि गोव्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्थापन करण्यात आलेला आहे. देशातील तरुण शास्त्रज्ञांसाठी सर्वात प्रतिष्ठित सन्मानांपैकी एक म्हणून याची ओळख आहे. पुरस्कारामध्ये 5 लाख रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र दिले जाते. हा पुरस्कार राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान पुरस्कारांपैकी सर्वाधिक मौल्यवान मानला जातो. पुरस्काराचे वितरण आणि निवड प्रक्रिया गोवा सरकारच्या विज्ञान, तंत्रज्ञान आणि कचरा व्यवस्थापन विभागाद्वारे केली जाते. देशातील उत्कृष्ट तरुण वैज्ञानिक प्रतिभेला प्रोत्साहन देणे हा पुरस्काराचा मुख्य उद्देश आहे. तर लक्षात ठेवा, 2025चा मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार हा डॉक्टर साई गौतम गोपालकृष्ण यांना देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि व्हिएतनाम यांच्यातील संयुक्त लष्करी सराव विनबॅक्स 2025 कुठे आयोजित केला जातो किंवा कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हनोई. विनबॅक्स 2025 संयुक्त लष्करी सराव भारत आणि व्हिएतनाम या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. आवृत्ती आहे 6वी, कालावधी आहे 11 ते 27 नोव्हेंबर 2025 दरम्यान. 18 दिवसांचा हा सराव आहे. ठिकाण आहे व्हिएतनामची राजधानी हनोई या ठिकाणी. यामध्ये अभियंता रेजिमेंट भारत आणि शांतिरक्षक तुकड्या व्हिएतनाम यांनी सहभाग घेतलेला आहे.
पहिली आवृत्ती 2018मध्ये मध्य प्रदेशातील जबलपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. दरवर्षी हा सराव भारत आणि व्हिएतनाममध्ये आलटून पालटून आयोजित केला जातो. याचा उद्देश आहे दोन्ही सैन्यांमधील समन्वय वाढवणे आणि संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमेतील सर्वोत्तम पद्धती सामायिक करणे. तर हा का महत्त्वाचा आहे? तर व्हिएतनाम हा एकमेव देश आहे ज्याच्यासोबत भारत वार्षिक field level UN peace keeping simulation आयोजित करतो. तर विनबॅक्स 2025 भारत आणि व्हिएतनाम या देशांमध्ये व्हिएतनामची राजधानी हनोई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या भारतीय गायकाचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पलक मुच्छल. पलक मुच्छल बॉलिवूड गायिका कौन तुझे आणि मेरी आशिकी यासारख्या हिट गाण्यांसाठी प्रसिद्ध आहे. तिच्या सुरेल आणि भावपूर्ण आवाजासाठी तिला ओळखले जाते. तर पलक मुच्छल ही आता मानवतावादी कार्यासाठी जागतिक स्तरावर तिला ओळखले जाऊ लागले आहे. तर बघा, तिला Guinness book of world records आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये तिचे स्थान निश्चित केलेले आहे, तिला स्थान मिळालेले आहे. तिचा पुरस्कार संगीतासाठी नव्हे तर मानवतेसाठी योगदानासाठी तिला देण्यात आलेला आहे. इंदोरमध्ये जन्मलेल्या पलक मुच्छलने पलक पलाश चॅरिटेबल फाउंडेशन सुरू केले आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून भारत आणि परदेशातील वंचित मुलांना मदत केली जाते. आतापर्यंत जवळजवळ 3800 हृदय शस्त्रक्रियांसाठी निधी उभारलेला आहे. त्यामुळेच तिचे Guinness book of world records आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नाव नोंदवण्यात आलेले आहे. नाव काय आहे? मुच्छल, पलक मुच्छल. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर 2025मध्ये ब्राझीलच्या नेतृत्वाखालील ट्रॉपिकल फॉरेस्ट फॉरएव्हर फॅसिलिटीमध्ये निरीक्षक म्हणून कोणता देश सामील झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत. COP30 परिषदेदरम्यान भारत हा ब्राझीलच्या नेतृत्वाखालील ट्रॉपिकल फॉरेस्ट फॉरएव्हर फॅसिलिटी TFFF मध्ये निरीक्षक म्हणून सामील झालेला आहे. हा उपक्रम ब्राझीलने सुरू केलेला आहे. वन संवर्धनाला एक व्यवहार्य आर्थिक मॉडेल बनवण्यासाठी दीर्घकालीन वित्तपुरवठा करण्यासाठी त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. TFFF हा उष्णकटिबंधीय जंगलांचे संवर्धन करण्यासाठी एक कायमस्वरूपी स्वयं वित्तपुरवठा करणारा गुंतवणूक निधी आहे. तो अंदाजे 74 विकसनशील उष्णकटिबंधीय वन देशांना जुन्या वाढत्या जंगलांचे जतन करण्यासाठी प्रोत्साहन देणार आहे. 125 अब्ज अमेरिकन डॉलर्स उभारण्याचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी 25 अब्ज अमेरिकन डॉलर्स हे श्रीमंत सरकारी आणि परोपकारी संस्थांकडून उभारले जातील आणि 100 अब्ज अमेरिकन डॉलर्स खाजगी गुंतवणूकदारांकडून उभारले जातील. हा निधी नवीन कर किंवा देणगीशिवाय बजेट न्यूट्रल मॉडेलद्वारे दिला जातो आणि ट्रॉपिकल फॉरेस्ट इन्व्हेस्टमेंट फंड याच्या माध्यमातून पारदर्शकपणे गुंतवला जातो. संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद 30वी कुठे झालेली आहे? तर ब्राझीलमधील बेलेम या ठिकाणी. कालावधी होता 10 ते 21 नोव्हेंबर 2025 दरम्यान. नेक्स्ट आहे, 2025मध्ये कोणत्या भारतीय वंशाच्या ब्रिटिश लेखकाला डेटन पीस प्राईजचा लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सलमान रश्दी.
नोव्हेंबर 2025मध्ये अमेरिकेतील ओहायो येथे झालेल्या डेटन साहित्यिक शांतता पुरस्कार समारंभात सलमान रश्दी यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार त्यांच्या साहित्यिक योगदानासाठी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सहिष्णुता व मानवतेच्या मूल्यांसाठी दिला गेला. त्यांची प्रसिद्ध पुस्तके कोणते आहेत बघा. शैतानी छंद, मिडनाईट्स चिल्ड्रन याला बुकर पुरस्कार मिळालेला आहे 1981मध्ये. द मूर की आखिरी आह, Quichotte, Knife, Meditation After an Attempted Murder आणि आता 2025मध्ये the 11th our हे पुस्तक प्रकाशित झालेले आहे. हा पुरस्कार राजदूत Richard C Holbrooke Distinguished Achievement Award म्हणून ओळखला जातो. हा पुरस्कार अशा लेखकांना दिला जातो जे साहित्यिक उत्कृष्टता दाखवतात तसेच त्यांच्या लेखनातून शांततेचा प्रचार करतात. या पुरस्काराचे रोख बक्षीस 10,000 अमेरिकन डॉलर्स एवढे आहे. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर 2025मध्ये जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडाच्या केरन सेक्टरमध्ये घुसखोरांविरुद्ध भारतीय सशस्त्र दलांनी कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑपरेशन पिंपल. जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यातील केरन सेक्टर येथे घुसखोरीविरुद्ध मोठी मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेला ऑपरेशन पिंपल असे नाव देण्यात आले. या कारवाईची सुरुवात 7 नोव्हेंबर 2025 रोजी झाली. ही मोहीम भारतीय लष्कर, BSF, राष्ट्रीय रायफल्स आणि जम्मू काश्मीर पोलिसांच्या SOG यांनी संयुक्तपणे राबवली. याचा उद्देश आहे केरन सेक्टरमधील दहशतवादी घुसखोरी रोखणे आणि सीमा क्षेत्रातील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करणे. केरन सेक्टर हा घुसखोरीच्या दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील मानला जात असल्याने उच्चस्तरीय समन्वयाने कारवाई करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025मध्ये कॉर्पोरेट गव्हर्नन्समधील उत्कृष्टतेसाठी गोल्डन पिकॉक पुरस्कार मिळवणारी भारतीय दुग्ध कंपनी कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हेरिटेज फूड्स लिमिटेड. नोव्हेंबर 2025मध्ये हेरिटेज फूड्स लिमिटेड या खासगी दुग्ध कंपनीला कॉर्पोरेट गव्हर्नन्समधील उत्कृष्टतेसाठी गोल्डन पिकॉक पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार IOD India यांनी 4 ते 7 नोव्हेंबर 2025 दरम्यान लंडनमध्ये झालेल्या ग्लोबल कन्व्हेन्शनमध्ये दिलेला आहे. HFL ही यावर्षी सन्मान मिळवणारी एकमेव FMCG company ठरलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच EPFOच्या सहकार्याने पेन्शनधारकांसाठी door step digital life certificate सेवा कोणी सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, India post payments bank. November 2025मध्ये India post payments bank आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना यांनी संयुक्तपणे पेन्शनधारकांसाठी दाराशी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सेवा सुरू केली आहे. ही सुविधा कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत प्रदान केली जाईल. या उपक्रमाद्वारे EPFO पेन्शनधारक आता बँका किंवा EPFO कार्यालयात जाण्याची गरज दूर करून त्यांच्या घरच्या आरामात त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतील.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरकारी शाळांमध्ये शिक्षण आणि प्रशासनाचे आधुनिकीकरण करण्यासाठी नोव्हेंबर 2025मध्ये कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने स्कूल वेब ॲप लॉन्च केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दिल्ली. नोव्हेंबर 2025मध्ये दिल्लीचे शिक्षण मंत्री आशिष सूद यांनी दिल्ली सरकारी शाळांमध्ये शिक्षण आणि प्रशासकीय प्रक्रिया अत्याधुनिक तंत्रज्ञानासह एकत्रित करण्यासाठी स्कूल वेब ॲप याचे अनावरण केले. या उपक्रमाचा उद्देश शिक्षण व्यवस्था स्मार्ट, पारदर्शक आणि सुलभ बनवणे हा आहे, जेणेकरून विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना एकाच व्यासपीठावर सर्व सुविधा मिळू शकतील. हे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांसाठी एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर वेळापत्रक, गृहपाठ, नोट्स, उपस्थिती आणि निकाल यासारखी सर्व माहिती प्रदान करते. यामुळे शिक्षकांवरील कामाचा ताण कमी होतो आणि शाळा आणि कुटुंबांमधील संवाद सुधारतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता देश हा 56व्या आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवाचा फोकस देश आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जपान. 56वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 कालावधी असणार आहे 20 ते 28 नोव्हेंबर 2025 दरम्यान. ठिकाण आहे गोवा, फोकस देश आहे जपान, भागीदार देश आहे स्पेन आणि स्पॉटलाईट देश आहे ऑस्ट्रेलिया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर फेरारी रेस करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डायना पुंडोले. पुण्यातील रेसर डायना पुंडोले पहिली भारतीय महिला बनली आहे जे आंतरराष्ट्रीय सर्किटवर फेरारी 296 चॅलेंज कार चालवणार आहेत. ही शर्यत नोव्हेंबर 2025 ते एप्रिल 2026 दरम्यान आयोजित केली जाईल. स्पर्धा फेरारी क्लब चॅलेंज मिडल ईस्टचा भाग आहे. डायना पुंडोलेने भारतासाठी फेरारी रेसिंगच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर नवीन इतिहास रचलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नोव्हेंबर 2025मध्ये जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवार जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या प्रमुख दहशतवाद विरोधी ऑपरेशनचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऑपरेशन शत्रू. 5 नोव्हेंबर 2025 रोजी जम्मू काश्मीरच्या किश्तवार जिल्ह्यात मोठी दहशतवाद विरोधी मोहीम सुरू करण्यात आली. या कारवाईला ऑपरेशन शत्रू असे नाव देण्यात आले. मोहीम भारतीय लष्कराचे व्हाईट नाईट कॉर्प्स आणि जम्मू काश्मीर पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने राबवली जात आहे. किश्तवार हे चेनाब खोऱ्यातील महत्त्वाचे ठिकाण असून ते दक्षिण काश्मीर आणि पीर पंजाल पर्वतरांगादरम्यान स्थित आहे. गेल्या काही वर्षात येथे तुलनेने शांतता आणि स्थिरता होती, परंतु अलीकडेच दहशतवादी घुसखोरी व हालचाली वाढल्याचे आढळल्यामुळे ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. प्रमुख उद्देश काय आहे? तर दहशतवादी नेटवर्कचा पूर्ण बंदोबस्त, घुसखोरीचा मार्ग खंडित करणे आणि परिसरातील सुरक्षा पुन्हा प्रस्थापित करणे. तर बघा, जम्मू काश्मीरच्या किश्तवार जिल्ह्यामध्ये जी मोहीम आहे ती ऑपरेशन शत्रू आणि जम्मू काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यामध्ये आहे ते ऑपरेशन पिंपल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कामिनी कौशल यांचे नुकतेच निधन झाले, त्या कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अभिनेत्री. 14 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध हिंदी चित्रपट अभिनेत्री कामिनी कौशल यांचे वयाच्या 98व्या वर्षी निधन झाले. कामिनी कौशल हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात वयस्कर अभिनेत्री होत्या. त्यांनी आमिर खान आणि करीना कपूर स्टारर लाल सिंग चड्डा या चित्रपटात शेवटचे काम केले होते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली विमन्स वेलनेस ऑन व्हील्स ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तमिळनाडू. तमिळनाडू सरकारने भारतातील पहिली वुमेन्स वेलनेस ऑन व्हील्स ही योजना सुरू केली आहे. याचे उद्दिष्ट आहे ग्रामीण आणि निमशहरी भागात राहणाऱ्या महिलांना त्यांच्या घराजवळ मोफत कर्करोग तपासणी आणि इतर आरोग्यसेवा प्रदान करणे. या योजनेची एकूण किंमत आहे 41 कोटी रुपये. राज्यभरातील सर्व जिल्ह्यांसाठी 38 मोबाईल मेडिकल युनिट्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या मोबाईल युनिट्सद्वारे महिलांसाठी मोफत स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाचा कर्करोग तपासणी केली जाते. ग्रामीण आणि निमशहरी भागातील महिलांना प्राधान्य देण्यात येते. प्रतिबंधात्मक आरोग्य सेवांच्या भाग म्हणून 14 वर्षांखालील मुलींना मोफत HPV लस दिली जात आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सायकोट्रॉपिक ड्रग्ज बनवणाऱ्या गुप्त कारखान्यांचा शोध लावण्यासाठी ऑपरेशन व्हाईट कॉल्ड्रॉन कोणी सुरू केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, महसूल गुप्तचर संचालनालय. नोव्हेंबर 2025मध्ये महसूल गुप्तचर संचालनालयाने ऑपरेशन व्हाईट कॉल्ड्रॉन अंतर्गत मोठी कारवाई केलेली आहे. या ऑपरेशनमध्ये गुजरातमधील वलसाड जिल्ह्यातील एका गुप्त कारखान्यावर छापा टाकण्यात आला. छाप्यामध्ये सायकोट्रॉपिक पदार्थ तयार करणारी मोठी गुप्त यंत्रणा उद्ध्वस्त करण्यात आली. व्हाईट कॉल्ड्रॉन ही DRIद्वारे चालवली जाणारी देशव्यापी अंमली पदार्थ विरोधी मोहीम आहे. या ऑपरेशनचा मुख्य उद्देश सायकोट्रॉपिक ड्रग्ज निर्माण करणाऱ्या गुप्त फॅक्टऱ्या शोधणे आणि त्यांचा बंदोबस्त करणे. कारवाईत उच्च दर्जाचे रासायनिक पदार्थ, उपकरणे आणि उत्पादनासाठी वापरली जाणारी सामग्री जप्त करण्यात आली आहे. या ऑपरेशनमुळे देशातील ड्रग नेटवर्क कमकुवत करण्यास मोठी मदत झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.